नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं LIVE आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी मुंबई हायकोर्टातनं समोर आलेली आहे. मराठा आरक्षणातून ज्या पद्धतीने शैक्षणिक संस्थांमध्ये 10% आरक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याची घोषणा सरकारनं केली होती, त्याच्यावर आता रोकथाम लागणार का, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा अडथळा निर्माण झालाय का, असा प्रश्न तुम्हाला पडेल. तर अगदी हायकोर्टानं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आता शैक्षणिक संस्थांमधली किंवा आपण असं म्हणूयात की मराठा समाजाला जे शैक्षणिक संस्थांमधलं रिझर्वेशन आहे ते आणि सरकारी नोकरीतलं जे रिझर्वेशन आहे त्याला एक खीळ बसलेली आहे. एक महत्त्वाचे निर्देश हे सरकारला आज मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. जयश्री पाटील यांनी जी दिवाणी याचिका, रिट याचिका दाखल केली होती त्याच्यावरच्या सुनावणीच्या वेळेस मुंबई हायकोर्टाने काही महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत. मुंबई हायकोर्टानं असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की मराठा आरक्षणानुसार कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील अशा पद्धतीच्या सूचना या सरकारला दिलेल्या आहेत. सरकारी भरती आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने शैक्षणिक संस्थांच्या साठी लागणारे जे दाखले आहेत ते देण्यासाठीची जी सरकारची जाहिरात होती त्याच्यावर आक्षेप घेत ही याचिका जयश्री पाटील यांनी दाखल केली होती. त्याच्यावर झालेल्या सुनावणीच्या वेळेस कोर्टानं हे महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. राज्य सरकारनं नव्यानं जाहीर केलेली जी भरती प्रक्रिया आहे आणि शैक्षणिक दाखल्यांच्या जाहिरातीविरोधात जयश्री पाटील यांनी काही दिवसांपूर्वी याचिका दाखल केली होती. सर्व याचिकांबरोबर या याचिकेची सुनावणी घ्यायची की स्वतंत्रपणे या याचिकेची सुनावणी घ्यायची याच्या संदर्भात निर्णय मात्र पुढच्या आठवड्यात होणार आहे. पुढच्या आठवड्यात तो मंगळवारी होण्याची शक्यता आहे. दरम्यान कोर्टानं दिलेल्या या आदेशामुळे भरती प्रक्रिया आणि त्याचबरोबर शैक्षणिक संस्थांमधलं जे रिझर्वेशन आहे त्याच्यावर काही खीळ बसलेला आहे. याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर कोर्टामध्ये सुद्धा काही महत्त्वाचे आर्ग्युमेंट्स झालेले आहेत. Gunaratna Sadavarte यांनी आर्ग्युमेंट केलेला आहे. महाधिवक्त्यांकडनं सरकारची बाजू समजून घेण्यात आलेली आहे. तसंच कोर्टानं दिलेला हा जो निर्देश आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे ज्या जाहिरातीवर आक्षेप घेण्यात आला होता त्या जाहिरातीच्या तारखेवरनं सुद्धा कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे, कोर्टामध्ये आर्ग्युमेंट झालेला आहे. ही गोष्ट समजून घेणं अत्यंत महत्त्वाची आहे. कोर्टानं असं म्हटलंय की कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना ते कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील. अर्थात कोर्टाचा अंतिम निर्णय जो आहे तो येणं अजून बाकी आहे. कोर्टानं आज हे महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे पुढची प्रक्रिया जी आहे ती थांबवली जाणार का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं असेल तर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये वैद्यकीय विद्यार्थ्यांना, वैद्यकीय शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना अडथळे निर्माण होऊ शकतात. याच्या विरोधामध्ये पालक संघटनेनं सुद्धा एक याचिका दाखल केली होती. अशाच इतरही याचिका ज्या आहेत त्या हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने विचार केला जाऊ शकतो याच्याबद्दलची ही चर्चा आज किंवा आर्ग्युमेंट हे जे आहे ते मुंबई हायकोर्टामध्ये झालं होतं. दरम्यान जर आपण पाहिलं तर मुंबई हायकोर्टामधनं जे आज निर्देश सरकारला देण्यात आलेले आहेत त्याच्यानुसार भरती प्रक्रिया म्हणजे सरकारी नोकरीतली भरती जी आहे ती आणि शैक्षणिक संस्थांसाठीचे जे दाखले आहेत त्याच्यावर रोकथाम लागणार आहे. पण अंतिम निर्णय जो आहे कोर्टाचा त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड करतायत. म्हणजे असं आपण म्हणूयात की सरकारनं जे दिलेलं आरक्षण आहे त्या आरक्षणावर आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. Gunaratna Sadavarte यांनी आर्ग्युमेंट करत असताना कशा पद्धतीनं सरकारकडनं दिलेलं हे आरक्षण हे इतर विद्यार्थ्यांसाठी धोक्याचं ठरू शकतं ही बाजू सांगितलेली आहे. त्याचबरोबर कशा पद्धतीनं पूर्ण विचार न करता अशा पद्धतीनं आरक्षण दिलेलं आहे हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. या व्यतिरिक्त Gunaratna Sadavarte यांनी सरकारनं दिलेलं हे जे निर्देश आहेत ते मागे घेण्याची मागणी सुद्धा केली होती. पण मात्र अधिक गोष्टी याच्याबद्दलच्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठी पुढची जी सुनावणी आहे ती अत्यंत महत्त्वाची होते असं देखील म्हटलं जात आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही याचिका आहेत त्यांच्याबद्दलची एकत्रित सुनावणी घेण्याचं मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठानं आधीच मान्य केलेलं आहे. राज्य सरकारनं याच्याबद्दलची माहिती सुद्धा कोर्टासमोर दिली होती. पण आता ज्या पद्धतीनं सरकारला हायकोर्टानं निर्देश दिलेले आहेत ते म्हणजे की मराठा आरक्षणानुसार कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना ते कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील. याचाच अर्थ आता या याचिकेमुळे याचिकेची जी पुढची सुनावणी आहे ती विशेष महत्त्वाची ठरणार आहे. पण सध्या तरी कोर्टामध्ये काय आर्ग्युमेंट झाले होते हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. Gunaratna Sadavarte यांची अशी मागणी होती ती म्हणजे 10% नव्या आरक्षण धोरणानुसार भरती खुल्या प्रवर्गावर अन्याय आहे असं म्हटलेलं आहे. 20 फेब्रुवारीला जो सरकारनं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला होता, शैक्षणिक संस्थांमध्ये आणि सरकारी संस्थांमध्ये 10% आरक्षण देण्याच्या संदर्भातला उल्लेख किंवा घोषणा ही सरकारनं केली होती. त्यातल्या शैक्षणिक संस्थांमध्ये, खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा आरक्षण दिलं जाईल असं सरकारचं यामध्ये म्हणणं होतं. पण त्यासाठी काही प्रक्रिया ही राबवावी लागेल, त्यासाठी काही कायद्यांमध्ये बदल करावे लागतील आणि त्याच्यासाठी साधारण 3 महिने जातील असं सरकारनं म्हटलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकारनं घोषणा केल्यानंतर वेगवेगळ्या याचिका या मुंबई हायकोर्टामध्ये दाखल झाल्या होत्या. तर त्याच अनुषंगानं आज एक सुनावणी झालेली आहे. तर Gunaratna Sadavarte यांनी आर्ग्युमेंट केलेल्यानुसार 10% जे काही आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळे खुल्या प्रवर्गावर अन्याय होतो असा आरोप त्यांनी केलेला आहे. तसंच 10% नव्या मराठा आरक्षण धोरणाचा फायदा या भरतीत तरी देऊ नका अशी सुद्धा मागणी ही Gunaratna Sadavarte यांनी केलेली आहे. ज्या जाहिरातीचा त्यांनी उल्लेख केला होता, ज्या जाहिरातीचा आधार घेत त्यांनी ही याचिका दाखल केली होती, त्या संदर्भात शिक्षक भरतीच्या संदर्भातली ही जाहिरात होती, त्याच्यावर ची मागणी ही Gunaratna Sadavarte यांनी केलेली आहे. तसंच घटनेची पायमल्ली करून दिलेलं हे आरक्षण आहे. 16 पोलीस भरती, 2000 शिक्षक भरती आणि 50,000 मेडिकल विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेत होणाऱ्या नव्या 10% आरक्षणाचा फायदा जो आहे म्हणजे फायदा आहे तो थांबवायला हवा किंवा हा जो नियम आहे तो लागू करता कामा नये अशी मागणी ही Gunaratna Sadavarte यांनी केली. आणि तसंच त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की ही भरती प्रक्रिया थांबवून सुधारित प्रक्रिया जी आहे ती घेण्यासाठीची मागणी ही Gunaratna Sadavarte यांनी केली होती. महत्त्वाचं आहे ते म्हणजे भरती प्रक्रियेमध्ये एवढे घटक आहेत, 16,000 पोलीस भरती, 2,000 शिक्षक भरती आणि 50,000 मेडिकल विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं ही जी याचिका आहे त्याचा विचार केला गेलेला आहे किंवा जाहिरात जी आली होती त्याच्यामध्ये या तीन विभागातल्या लोकांना हा अफेक्ट करणारा निर्णय आहे. 16,000 पोलीस भरती, 2,000 शिक्षक भरती आणि 50,000 मेडिकल विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये यामुळे अडथळा निर्माण होऊ शकतो. पण सध्या तरी कोर्टानं ज्या पद्धतीनं म्हटलेलं आहे त्यानुसार अंतिम निर्णय येईपर्यंत या सगळ्या हे जे गोष्टी आहेत त्याच्यावर अवलंबून राहायला हवं. म्हणजे कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना कोर्टाचा अंतिम निर्णय जो आहे तो विचारात घेतला जाईल असं कोर्टानं म्हटलेलं आहे. Gunaratna Sadavarte यांनी केलेल्या याचिकेतल्या मागणीवरनं कोर्टानं हे निर्देश दिले होते. तसंच Gunaratna Sadavarte यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आमच्या या याचिका ही केवळ मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही, राज्य सरकारनं जी भरती प्रक्रियेची जाहिरात दिली आहे त्याला आमचा विरोध आहे. राज्य मागासवर्ग आयोगातल्या नियुक्त्या आणि इतर मुद्देही यात समाविष्ट आहेत असा युक्तिवाद हा गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टात मांडला होता. याचाच अर्थ सदावर्तेंनी ही जी भरती प्रक्रिया आहे, शैक्षणिक भरती प्रक्रिया आहे किंवा शैक्षणिक जे काही ॲडमिशन्स होणार आहे शिक्षण संस्थातले त्याच्यावर आक्षेप घेतला होता, त्याच्यासाठी निघालेल्या जाहिरातींवर आक्षेप घेतला होता. याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर कोर्टाकडनं सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. हे जर आर्ग्युमेंट आपण पाहिलं तर त्या आर्ग्युमेंटमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा याच्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे एकत्रित सगळ्या याचिका ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं घेतल्या जातील याच्याबद्दलचीही चर्चा झाली, याच्याबद्दलही आर्ग्युमेंट झालं. ज्या पद्धतीनं चीफ जस्टिस यांनी म्हटलं की since the application for clubbing all the petitions against Maratha reservation have been filed today, he will pass an order by evening today. म्हणजे ज्या सगळ्या याचिकांबद्दलची एकत्रित सुनावणी घ्यायची आहे त्याच्याबद्दलची जी ऑर्डर आहे ती आज संध्याकाळी कोर्टाकडनं फाईल केली जाईल किंवा कोर्टाकडनं या सगळ्या संदर्भातली ऑर्डर जी आहे ती आज संध्याकाळी काढली जाईल. Advocate says that they will mention the issue of Chief Justice deciding which bench will hear the issue before the bench of Justice Kulkarni, who was to hear Sadavarte's petition and seek that no hearing take place before the Chief Justice decision. या ज्या दुसऱ्या हिअरिंग्स आहेत त्या कशा पद्धतीनं होतील याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ॲडव्होकेटनी जे कोर्टातले वकील आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की चीफ जस्टिस यांच्या समोरच्या जी याचिका आहे त्याची सुनावणी होण्याच्या आधी कुठल्याही पद्धतीची सुनावणी घेतली जाऊ नये अशी मागणी करण्यात आली होती. या संपूर्ण सुनावणीतले काही महत्त्वाचे आर्ग्युमेंट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत, पण या सगळ्या सुनावणीमध्ये सुनावणीच्या साक्षी असलेल्या आपल्या Mumbai तकच्या प्रतिनिधी विद्या यांनी या आर्ग्युमेंटच्या वेळेस त्या कोर्टामध्ये उपस्थित होत्या. कशा पद्धतीनं आर्ग्युमेंट झालं आणि या आर्ग्युमेंटमधले काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याचा परिणाम पुढच्या सुनावणीवर होऊ शकतो याच्याबद्दलची माहिती आपण विद्या यांच्याकडनं आता घेणार आहोत. विद्या, काय झालं होतं आज हायकोर्टामध्ये जेव्हा ही सुनावणी झाली होती तेव्हा कुठले महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ज्याच्यावरनं कोर्टानं आज हा निर्देश दिला, ते म्हणजे की कोर्टाच्या अंतिम निर्णय जो आहे तो विचारात घेतला गेला पाहिजे शैक्षणिक दाखले देताना आणि भरती प्रक्रियेसाठी. विद्या.
देखिए, इस पूरे मामले में अगर हम देखें तो ऑलमोस्ट एवरी डे, हर दिन कुछ नए पिटिशंस आते हैं, कुछ रिट पिटिशंस हैं, कुछ पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशंस हैं। तो दरअसल कुछ अलग अलग बेंचेस के पास ये सारे जो असाइनमेंट होता है, जैसे कि कुछ पर्टिकुलर बेंचेस हैं जो पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन सुनती हैं बॉम्बे हाई कोर्ट में, वरना कुछ बेंचेस हैं जो रिट पिटिशन सुनती हैं। तो अब तक ये हो रहा था कि जैसे Gunaratna Sadavarte का जो पिटिशन है, it was a writ petition. तो रिट पिटिशन जो है वो गिरीश कुलकर्णी जो है जस्टिस गिरीश कुलकर्णी उनके सामने जा रहा था और उनके सामने हियरिंग हो रही थी। वहीं जो पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशंस हैं वो दरअसल चीफ जस्टिस के pass गई थी और कल उस पर हल्की सी सुनवाई भी हुई थी थोड़ी बहुत। तो यही वजह है कि महाराष्ट्र गवर्नमेंट ने एक एप्लीकेशन मूव किया था चीफ जस्टिस के सामने और कहा कि बहुत सारे, जैसे आज भी तकरीबन 3 नए पिटिशंस थे हियरिंग के लिए, तो ये रोज़ जो नए नए पिटिशंस आ रहे हैं इनके लिए एक नया बेंच अलग से असाइन कर दिया जाए, जो कि चाहे रिट पिटिशन हो या पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन हो, सब के सब एक बेंच के सामने इसकी सुनवाई हो और वही बेंच पूरा मामला सुने। दरअसल इस पूरे मामले में सुनवाई तो किसी भी बेंच के सामने हो सकती थी और चीफ जस्टिस ने कहा कि मैं शाम तक में इसमें निर्णय ले लूँगा कि कौन से बेंच के सामने इसकी सुनवाई होगी। लेकिन Gunaratna Sadavarte का कहना था कि एक एडवर्टीजमेंट को लेकर दरअसल उन्होंने एक इंटरिम एप्लीकेशन इस हफ्ते की शुरुआत में 2 दिन पहले ही मूव किया था और उनका कहना था कि एक एडवर्टीजमेंट आया है जिसके तहत इस रिजर्वेशन को इम्प्लीमेंट किया जाएगा इस एडवर्टीजमेंट पे, यानी कि जो मेडिकल एडमिशन्स होने हैं, स्कूल्स एंड कॉलेजेस में एडमिशन्स होने हैं, उसके तहत इन एडमिशन्स पर असर पड़ेगा इस रिजर्वेशन का जो लेटेस्ट रिजर्वेशन आया है महाराष्ट्र गवर्नमेंट की तरफ से। तो अगर ये होना है, क्योंकि इसकी तारीख है 9, यानी कि कल लास्ट डेट है एडमिशन में एप्लीकेशन भरने का, तो अदालत के सामने Gunaratna Sadavarte का यही कहना था कि अगर इसकी तारीख कल है आखिरी तारीख, तो इसके पहले ये सुनवाई और एक इंटरिम स्टे कम से कम अगर अदालत दे दे तो इस इम्प्लीमेंटेशन का, यानी रिजर्वेशन का इम्प्लीमेंटेशन आगे जो एडमिशन होने वाला है उस पर नहीं होगा।
स्टेट का ये कहना था, एडवोकेट जनरल भी वहीं खड़े थे, उन्होंने सीधे कहा कि अगर एडमिशन शुरू होता है तो ये तो सिर्फ एप्लीकेशन भरने का समय है, क्या ज़रूरत है कि अभी तुरंत इसको हम स्टे कर दें। और मैं ऐसा कोई स्टेटमेंट नहीं कर सकता कि हम इसको स्टे करेंगे या इसका इम्प्लीमेंटेशन नहीं होगा रिजर्वेशन का, ऐसा स्टेटमेंट मैं इस वक्त नहीं कर सकता हूं। तो जो बेंच है फिर उन्होंने भी कहा कि अगर आप वो स्टेटमेंट स्टेट नहीं कर सकता है तब तो फिर इस मामले की सुनवाई होनी चाहिए। लेकिन स्टेट बार बार कह रहा था कि आप सुनवाई कर लेंगे, लेकिन फिर उसके बाद अगर कोई नया बेंच असाइन होता है, मान लो किसी और बेंच के सामने ये मामला जाता है, तो फिर वो बेंच को फिर से वापस सुनवाई करनी पड़ेगी। तो इससे अच्छा है कि आप इसकी सुनवाई अभी नहीं करें। ये जो कुछ याचिकाकर्ता है और स्टेट गवर्नमेंट, ये दोनों बार बार जस्टिस कुलकर्णी की बेंच को कह रहे थे। लेकिन Gunaratna Sadavarte के बहुत ज़्यादा इंसिस्टेंस के बाद अदालत ने ये कहा कि हम एक ऐसा आदेश पारित करते हैं कि चलिए हम अगली सुनवाई ट्यूसडे को रख लेते हैं, तब तक तो चीफ जस्टिस भी डिसाइड कर लेंगे कि भाई किस बेंच के सामने ये मामला जाएगा, और तब तक हम ये कहेंगे कि ये जो एडवर्टीज़मेंट जो पारित किया गया था, ये दरअसल आप अगर इस पूरे मामले की एक चीज़ और समझेंगे कि दरअसल ये रिजर्वेशन जो है वो 20 फरवरी को आया था और ये जो एडवर्टीज़मेंट है ये है 9 फरवरी का। तो एजी एडवोकेट जनरल का यही कहना था कि अगर एडवर्टीज़मेंट पहले आ गया था तो इसका इम्प्लीमेंटेशन यानी कि इसके अंदर ये रिजर्वेशन मिलेगा कि नहीं, इसके बारे में उनको जानकारी नहीं है। तो इसी वजह से वो कह रहे थे बार बार कि इस पूरे मामले को थोड़ी देर के लिए रोका जाए ताकि वो इंस्ट्रक्शंस भी ले लेंगे और उसके बाद इस पूरे मामले की सुनवाई हो सकती है। लेकिन जब देखा कि कोई टस से मस नहीं हो रहा था, सदावर्ते इंसिस्ट कर रहे थे, सामने से एडवोकेट जनरल भी टस से मस नहीं हो रहे थे और वो भी कह रहे थे कि नहीं भाई इसकी सुनवाई नहीं हो सकती, तब अदालत ने फाइनली कहा कि भाई अब जो एडवर्टीज़मेंट है इसका एडवर्टीज़मेंट का इफेक्ट यानी कि अगर उसमें अगर रिजर्वेशन दिया जा रहा है वो रिजर्वेशन तब तक नहीं दिया जा सकता जब तक कि इस हाई कोर्ट का जो भी आदेश होगा उस पर निर्भर करेगा। यानी कि अगर ये आदेश आता है हाई कोर्ट की तरफ से कि मराठा रिजर्वेशन को स्ट्राइक डाउन होता है तो इस एडवर्टीजमेंट के तहत जो एडमिशन्स हो रहे हैं वो एडमिशन्स के तहत वो रिजर्वेशन का इम्पैक्ट उस पर नहीं पड़ेगा, ऐसा अदालत ने साफ कहा है।
विद्याजी, हे पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा सुनावणी होईल त्या सुनावणीच्या वेळेस नेमकं काय होऊ शकतं आणि आज जे दिलेले निर्देश आहेत हायकोर्टाचे त्याचा अर्थ कसा घ्यायचा? म्हणजे जे काही आरक्षण शैक्षणिकदृष्ट्या मिळालेलं आहे मराठा समाजाला ते धोक्यात आलेलं आहे का? ते आरक्षण आता मिळणार नाही का?
नहीं, देखिए हर्षदा, इस पूरे मामले में दो चीज़ें हैं. एक तो जो आपने सवाल पूछा कि क्या इसका जो इफेक्ट होगा, दरअसल सरकार अदालत ने साफ कहा कि हम अभी मेरिट्स में नहीं गए हैं. हमने इस पूरे मुद्दे में जो क्या क्या है, गुणवत्ता किसकी किस तरह से है, कौन किसने क्या आर्ग्यूमेंट किया है, इसको हमने डीपली अभी स्टडी नहीं किया है. इसलिए मेरिट में जाए बिना हम सिर्फ ये कह रहे हैं कि अगर एडवर्टीज़मेंट आया है और अगर एडवर्टीज़मेंट के तहत, रिजर्वेशन के तहत ये एडमिशन दिया जाएगा तो जो फाइनल रिजल्ट होगा, यानी कि जब बॉम्बे हाई कोर्ट जब इस पूरे मामले में आदेश देगा, प्रो मराठा देता है रिजर्वेशन या अगेंस्ट मराठा रिजर्वेशन देता है, जो भी आदेश होगा उसका इम्पैक्ट इस एडवर्टीजमेंट के हुए एडमिशन के तहत होगा. तो फिलहाल ये कहना मुश्किल है कि इसके अब रिजर्वेशन इसके तहत हो रहा है, नहीं हो रहा. दरअसल सरकार का जो एडवोकेट जनरल है वो भी बहुत क्लियर नहीं थे कि आखिर जो एडमिशन हो रहा है उसका भी रिजर्वेशन के तहत हो रहा है कि नहीं, ये उन्हें नहीं पता था. तो इसलिए अभी कहना मुश्किल है कि आखिर जो एडमिशन है उस पर कोई इम्पैक्ट पड़ेगा इमीडिएटली कि नहीं. लेकिन जो final outcome Bombay high court से आएगा उसका इम्पैक्ट ज़रूर पड़ेगा, जब भी आए, अभी 2 महीने बाद आए, 1 महीने बाद आए या 6 महीने बाद आए, जब भी आदेश आएगा बॉम्बे हाई कोर्ट का, तब उस एडमिशन प्रोसेस पर इस पूरे ऑर्डर का आदेश जो इम्पैक्ट है वो पड़ने वाला है.
विद्या, आणखीन एक महत्त्वाची माहिती तुमच्याकडनं समजून घ्यायची आहे, ते म्हणजे की जी जाहिरातीची तारीख आहे त्याच्यावरनं सुद्धा आक्षेप घेतला होता. तर ही गोष्ट जी आहे आधीची जाहिरात आहे, 9 तारखेची, 9 फेब्रुवारीची जाहिरात आहे आणि निर्णय जो घेण्यात आला होता 20 फेब्रुवारीला, तर त्यामुळे आधीची जी जाहिरात आहे म्हणजे 9 तारखेच्या जाहिरातीच्या अनुषंगानं ही याचिका दाखल करण्यात आली होती. तर या प्रक्रियेवर त्याचा किती परिणाम होऊ शकतो, म्हणजे जी काही शैक्षणिक भरती प्रक्रिया आहे किंवा मग जी सरकारी नोकरीतली प्रक्रिया आहे ती?
हर्षदा, देखिए, अगली जो सुनवाई है वो ट्यूसडे को होने वाली है. तो मंगलवार को जो भी बेंच चीफ जस्टिस डिसाइड करेंगे वो उस बेंच के सामने हियरिंग होगा. उस समय दरअसल सरकार को ये क्लैरिफाई करना पड़ेगा कि भाई ये इस एडवर्टीजमेंट का असर पड़ने वाला है कि नहीं, क्योंकि एडवर्टीजमेंट 9 तारीख का है, 9 फरवरी, जबकि जो रिजर्वेशन है वो 20 तारीख से इम्प्लीमेंटेड है, 20 तारीख को इसका आदेश आया था. जो दोनों अलग अलग डेट्स हैं, एडमिशन का जो डेट है एडवर्टीजमेंट का वो पहले आया हुआ है, तो इसकी वजह से स्टेट गवर्नमेंट को अब बताना पड़ेगा अदालत को कि इसका रिजर्वेशन के इस पर मिलने वाला था कि नहीं. जो बच्चे जो इस एडवर्टीजमेंट के तहत एडमिशन के लिए प्रोफेशनल कोर्सेज के लिए, जैसे डॉक्टर्स हों या फिर कोई भी प्रोफेशनल कोर्स के तहत जो अगर एडमिशन लेने वाले थे, तो उनको रिजर्वेशन का फ़ायदा जो मराठा कम्युनिटी को दिया गया है उसको मिलने वाला था कि नहीं. तो ये क्लैरिटी जो है ये मंगलवार को आएगी और अगर मंगलवार को वो कहते हैं कि रिजर्वेशन का फ़ायदा उन्हें मिलने वाला था तो इस पर हो सकता है कि अदालत का निर्णय मंगलवार को इंटरिम रिलीफ के तौर पर ज़रूर मिलेगा, क्योंकि इंटरिम रिलीफ जो है वो कोशिश यही Gunaratna Sadavarte और दूसरे जो पेटिशनर्स हैं जिन्होंने एंटी मराठा रिजर्वेशन जो पिटिशन फाइल किए हैं उनके तहत यही है कि ये जो एक्ट जो पास किया गया है उसको तब तक के लिए स्टे दिया जाए जब तक कि इस पूरे मामले की सुनवाई नहीं होती। और अगर वो स्टे हो जाता है इंटरिम रिलीफ के तहत, तब वैसे भी इम्प्लीमेंटेशन में इसको बहुत दिक्कत आएगी महाराष्ट्र सरकार को।
धन्यवाद विद्याजी. तर विद्या यांनी दिलेल्या माहितीनुसार की कशा पद्धतीनं पुढच्या आठवड्यातली जी सुनावणी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या तरी या याचिकेच्या सुनावणीच्या संदर्भामध्ये जेवढ्या याचिका दाखल झालेल्या आहेत त्याच्यावर त्या सगळ्यांवर एकत्रित सुनावणी घ्यायची की नाही ही गोष्ट आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल. पण हायकोर्टानं हे निर्देश दिल्यानंतर Gunaratna Sadavarte ज्यांनी कोर्टामध्ये जयश्री पाटील यांची जी याचिका आहे त्याच्यावर आर्ग्युमेंट केलं होतं कोर्टात, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते ऐकूयात.
मला आज राज्य सरकारची क्यू येत होती आणि ती क्यू ह्या कारणाने की राज्य सरकारने ज्या प्रकारे तयारी केली होती ती तयारी मेरिट्सवर होती की नव्हती, परंतु तारीख पुढे नेण्याची मात्र होती. आज आम्ही माननीय उच्च न्यायालयाला एक स्वतंत्रपणे कंपायलेशन दिलं, त्याच्यामध्ये मेडिकल प्रवेशाची तारीख 9 मार्च दाखवली आणि इतरही भरती प्रक्रियेच्या तारखा लक्षात आणून दिल्या. आज हे लक्षात आल्याच्या नंतर माननीय उच्च न्यायालयाने वारंवार राज्य सरकारला विचारलं. आम्ही सांगितलं की राज्य सरकार काही जास्त बोलणार नाही, कारण या राज्यामध्ये विरोधक आणि सत्ताधारी दोघांनी मिळून आज फक्त 28% खुल्या वर्गाला जागा ठेवलेल्या आहेत. जनरल कॅटेगरीला 28% फक्त जागा राहिलेल्या आहेत आणि ही परिस्थिती निर्माण केलेली आहे राजकीय हवसापोटी. निवडणुका आहेत डोक्यावर, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता माननीय उच्च न्यायालयाच्या पीठाने तातडीने जे आहे इंटरिम रिलीफसाठी ऐकावा अशी विनंती केली. त्यावर वारंवार हे सांगण्यात आलं की आम्हाला एक दिवस द्या. आम्ही सांगितलं हा तो एक दिवस म्हणजे आजची दिवस काढून नेण्याचा. आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दाखले दिले की जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या केसमध्ये काय झालं. त्यावर सांगण्यात आलं की मुख्यमंत्री आणि काही न्यायमूर्तींना पार्टी करण्यात आलं, माजी न्यायमूर्तींना. आम्ही सांगितलं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संविधान पीठानं याच मराठ्यांच्या आरक्षणामध्ये मुख्यमंत्री पार्टी असताना कोणत्याही प्रकारे कोर्टाने निर्बंध घातलेले नव्हते आणि त्यामुळे सरकारला ते पाऊल सुद्धा मागे घ्यावं लागलं. सांगायचं तात्पर्य, सरकार मेरिटवर जाण्या इच्छुक नव्हतं, सरकार फक्त इकडे तिकडे घुमसण्यामध्ये इच्छुक होतं. परंतु आज ज्या गोष्टी घडल्या न्यायालयात त्या फार महत्वाच्या आहेत. खुल्या वर्गाला आम्ही सांगितलं या देशात, या राज्यातला ब्राह्मण, या राज्यातला ठाकूर, या राज्यातला मारवाडी, या राज्यातला जैन, या राज्यातला गुजराती आणि जे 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 खुल्या वर्गामधून गुणवंत ठरतात आणि खुल्या वर्गाचे प्रवेश घेतात त्यांच्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. कारण 28% जागातल्या 33% महिला भगिनींचं आरक्षण, त्याचबरोबर माजी सैनिकांचं, खेळाडूंचं हे सगळं आरक्षण जातं. 10-12% सुद्धा जागा राहत नाहीत खुल्या वर्गातल्या मुलांसाठी. आणि म्हणून न्यायालयाने आज ऐकलं पाहिजे आणि अन्यथा सरकारनं माननीय मुख्य न्यायमूर्तींनी असं काही आदेश पारित केला का हे याचिका ऐकू नये म्हणून, सिव्हिल रिट पिटिशन ऐकू नये म्हणून. त्यावर माननीय न्यायालयाने आमचं मत लक्षात घेता, आमची अडचण लक्षात घेता, खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेता, भरतीची अडचण लक्षात घेता, आणि आम्ही सांगितलं की अशा प्रकारची जेव्हा भरती होते तेव्हा त्या भरती झालेल्यांना जर तो कायदा बोगस ठरला, तो कायदा असंवैधानिक ठरला तर काढता येत नाही. हे जड अंतःकरणाने सर्वोच्च न्यायालयाने मराठ्याच्या आरक्षणात नमूद केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आदेश, अंतरिम आदेश काहीतरी पास व्हावा. त्यावर सरकारची फरफकट झाली आणि त्यानंतर सरकारने सांगितलं की आम्ही सोमवारी ही याचिका ठेवावी. आम्ही सांगितलं सोमवारी याचिका ठेवावी, परंतु आज ॲडव्होकेट जनरल साहेबांनी हे स्टेटमेंट करावं की ते म्हणजे ही प्रवेश भरतीमध्ये मराठ्यांना आरक्षण देणार नाहीत, नोकर भरतीत आरक्षण देणार नाहीत. त्यावर युक्तिवाद पुढे चालला आणि माननीय न्यायालयाने आज दोन मोठे दिलासे दिलेले आहेत खुल्या वर्गाला. आजचा दिवस हा महाशिवरात्रीचा, हिंदू राष्ट्र भारतातील आमच्यासारख्या कष्टकऱ्यांसाठी मोठा दिवस आणि मोठा दिलासा म्हणावा लागेल. सरकारने ज्या ढोंगाने कायदा केला, विरोधकांना हाताशी धरून, मग उद्धव असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील, सगळ्या गटांनी एकत्रित येऊन असा कायदा केला, संविधानिक कायदा केला. त्या कायद्याला आज माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं, या कायद्याला सुद्धा आज एक आज जे आहे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की सब्जेक्ट टू आउटकम सोमवारपर्यंत आजचे अर्ज म्हणजे सोमवारपर्यंत सुद्धा या कायद्याचं आयुष्य जे आहे ऑक्सिजनवरला आहे. आणि सोमवारीच्या नंतर मंगळवारी पुन्हा सुनावणी ठेवली आहे. त्याचबरोबर आम्ही सांगितलं यापूर्वी सुद्धा रिपोर्ट आम्हाला देण्यात आले होते. म्हणजे सुक्रे, माननीय माजी न्यायमूर्ती सुक्रे मागास आयोगाचे सारख्या पूर्वीच्या आयोगांचे, ते आता सुद्धा आम्ही अर्ज केलेत, आम्हाला ते रिपोर्ट द्यावा, कारण तो रिपोर्ट या प्रकरणामध्ये वाचणं आवश्यक आहे. त्यावर सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली आहेत. म्हणजे आज दोन दिलासे मिळालेले आहेत आणि खरोखर आज आनंदी आहोत की येणाऱ्या मंगळवारी पुन्हा माननीय न्यायालयाने तातडीने सुनावणी ठेवली, हाय ऑन बोर्ड ठेवलेलं आहे हे प्रकरण. आणि म्हणून खुल्या वर्गाच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत की राजकीय हवसापोटी आणलेला कायदा टिकणार नाही, अशी भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली आहे.
तर जसं Gunaratna Sadavarte यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, तसंच दिलीप पाटील जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जनसंपर्काचं काम करतात आणि त्याचबरोबर त्यांनी सुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये जी याचिका आहे त्याच्या संदर्भामध्ये त्याला आव्हान देणारी जी याचिका आहे त्याच्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. या दिलीप पाटील यांनी आजच्या कोर्टाच्या निर्णयानंतर काय प्रतिक्रिया दिली आहे ती ऐकूया.
जे आता नवीन SEBC आरक्षण आहे त्या आरक्षणाला स्टे द्यायला कोर्टानं नकार दिलेला आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी हा मराठा समाजाचा विजय आहे. आणि मी आणि माझ्याबरोबर माझे सहकारी आम्ही सर्वांनी सरकारबरोबरच आम्ही स्वतः देखील इंटरव्हेन्शन केलेलं आहे आणि ते मान्य कोर्टानं मंजूर केलेलं आहे. अशा पद्धतीचं असेल तर आम्ही कोर्टामध्ये जोरदार कडेपर्यंत फाईट देणार आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला यामध्ये गेल्या वेळी सारखाच विजय मिळणार ही आम्हाला खात्री आहे.
तर एकीकडे Gunaratna Sadavarte यांनी कशा पद्धतीनं सरकारच्या दृष्टीनं हायकोर्टानं दिलेले हे निर्देश हे महत्त्वाचे आहेत, आरक्षणाच्या दृष्टीनं जो सरकारनं निर्णय घेतलेला आहे त्याला चॅलेंज देणारं कशा पद्धतीचे हे निर्देश आहेत, यातनं मराठा आरक्षण जे मिळालेलं आहे त्याच्या अनुषंगानं सुद्धा विधान केलेलं आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिकांना आव्हान देणारे जे दिलीप पाटील आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा एक प्रकारचा मराठा समाजाचा विजय आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या प्रतिनिधी विद्या यांनी दिलेली माहिती, ते म्हणजे की कोर्टानं हे निर्देश दिलेले आहेत, पण कोर्टाचा जो अंतिम निर्णय राहणार आहे या याचिकांवरच्या सुनावणीवर तो महत्त्वाचा राहणार आहे. त्याच्यानंतर गोष्टी स्पष्ट होतील की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही मराठा आरक्षणाच्या माध्यमातून जे शैक्षणिक संस्थांमधलं 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि सरकारी नोकरीमधलं जे 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे ते टिकणार की ते जाणार याच्याबद्दलची क्लॅरिटी ही कोर्टाच्या अंतिम निर्णय जो येईल त्याच्यावरच स्पष्ट होणार आहे. पण आज कोर्टानं जेव्हा या सगळ्यावर निर्देश दिले ते सरकारला त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं ते म्हणजे कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना ते कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील. म्हणजे आता जरी ही प्रक्रिया सुरू झाली असली तरी सुद्धा कोर्टाचा अंतिम निर्णय जो आहे त्याच्यावरनं गोष्टी घडू शकतात, गोष्टी बदलू शकतात. त्यामुळे कशा पद्धतीचं आर्ग्युमेंट हे पुढच्या सुनावणीमध्ये होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. कोर्टानं अशा पद्धतीनं राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिल्यानंतर राज्य सरकार हे 10% आरक्षण वाचवण्यासाठी कशा पद्धतीनं पुढच्या सुनावणीच्या वेळेस पावलं उचलतं हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण राज्य सरकारनं जेव्हा मराठा आरक्षण दिलं होतं त्यावेळेस ही गोष्ट स्पष्ट केली होती ते म्हणजे की आम्ही दिलेलं हे आरक्षण जे आहे ते कोर्टात टिकेल असंच आहे आणि म्हणून आम्ही इतका वेळ घेतलेला आहे. त्यामुळेच आता हे आरक्षण कशा पद्धतीनं टिकवण्यासाठीचे हालचाली या सरकारकडनं कोर्टात केल्या जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या आठवड्यात या सगळ्या संदर्भातली सुनावणी होणार आहे, त्यावर आपलं लक्ष असेलच. त्या दरम्यानच्या काळामध्ये आणखीन काही याचिका दाखल होऊ शकतात असं देखील म्हटलं जात आहे. विद्या यांनी दिलेल्या माहितीनुसार दररोज काही याचिका दाखल होत आहेत, आजही अशाच 2 ते 3 याचिका दाखल झालेल्या आहेत. दरम्यान मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सध्या कोर्टात ज्या पद्धतीनं याचिका दाखल होत आहेत, कोर्टानं जे काही निर्देश दिलेले आहेत त्यावर तुमचं म्हणणं काय आहे हे कमेंट बॉक्समधनं नक्की कळवा. आत्ता या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे LIVE पाहिल्याबद्दल धन्यवाद.